मालवण येथे बांधण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्यातच कोसळला असून या प्रकरणी राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात जालन्यातील काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल आणि युवा नेते अक्षय गोरंट्याल, दिनकर घेवणदे, जावेद खान, शेख शकील यांच्यासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अ, आज Jalna शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येथे आपण काही निषेध आंदोलन केलंय, काय भूमिका आहे आपली?
बघा, सर्वप्रथम आपले देशाची आन बान शान आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयस्थान आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजजी यांचा जे सिंधुदुर्गमध्ये काही शिंदे सरकारचे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी जे पुतळा उभारलं होतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी याचं उद्घाटन केलं होतं, आठ महिन्यानंतर त्याची जे दुरवस्था झाली आहे ते सगळे आपण पाहिलं आहे. तर त्याचा सर्वप्रथम मी तीव्र निषेध करतो आणि जे कॉन्ट्रॅक्टर होते यांना लवकरच लवकर ब्लॅकलिस्ट करून पुढे कधीच यांना आमचे कुठल्याही प्रकारचे सरकारचे कॉन्ट्रॅक्ट नाही भेटले पाहिजे याची एक चौकशी व्हावी आणि त्याच्यावर फक्त गुन्हे दाखल झाले पण काही अजून त्याच्यावर कारवाई झाली नाही, ते लवकरात लवकर करण्यात यावी. बघा, आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजजी हे आपले सगळ्यांचे दैवत आहे, महाराष्ट्राचे दैवत आहे आणि महाराष्ट्राचे श्वासात आहे, महाराष्ट्राचे कणकणात आहे. तर जेव्हा महाराजांची गोष्टी येते, महाराजांची जेव्हा सेवा असते तर त्याच्यात कधी कॉम्प्रोमाइज नाही करायचं असतं. ते दि-, आपल्या उघड्या दिलाने आपण उघड्या हृदयाने महाराजांची सेवा करावी. पण काही सरकाराचे आहे कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी आता त्याच्यात काय बोगस काम केलं ते आता सगळ्यांना कळून आलंय. याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा आणि सरकारने आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागावी आणि त्यासोबत महाराष्ट्राची पण सुद्धा त्यांनी माफी मागावी, कारण पुढे असं कधी झालं पाहिजे नाही. आणि बघा, महाराजांची सेवा हे आपला प्रथम धर्म आहे आणि या धर्माला मला वाटतंय मुख्यमंत्री साहेबांनी चांगलं निभावलं नाहीये. तर माझी त्यांच्याशी पण एक रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला धर्म निभवता आला नाही मग कशाला करतात राजकारण, मग कशाला जात राहतात महाराष्ट्रात. आधी महाराजांची सेवा करा उघड्या दि-, हृदयाने, त्यानंतर तुम्ही करा राजकारण.
अरबी समुद्राच्या संदर्भात जो काही पुतळा आहे त्या संदर्भात आपण बोललात.
हो, अरबी समुद्राचा आपण महाराजांचा एक खूप मोठा पुतळा एवं एक खूप मोठं सुशोभीकरण त्याच्यात करणार होतं गव्हर्नमेंट. दोन हजार सोळा सतरामध्ये त्याची यांनी अनाउन्समेंट केली होती, पण आतापर्यंत त्याच्यात तुम्ही कुठपर्यंत आला, आपला काय प्रोग्रेस आहे ते कुठेही गव्हर्नमेंटनी जाहीर नाही केलं. तर त्यासुद्धा गोष्टीला एका मीडियानी पण लक्षात घेतलं पाहिजे, कारण अरबी समुद्रात महाराजांचा एक खूप विशाल, एक खूप चांगली मूर्ती लावून तिकडे चांगले एक सुशोभीकरण करून एक खूप चांगला प्लॅन आणि डिझाईन केलं होतं. ते काम आता कुठपर्यंत आलंय, कारण फंड याच्यात मंजूर झालेले आहेत पण आतापर्यंत त्याचं लोकार्पण झालं नाही आणि त्याला काही वर्ष होऊन गेले. तर निश्चितच ते लवकरात लवकर प्रकल्प व्हावा याची मी मागणी करतो.